नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये जिल्हा न्यायालयामार्फत भरतीची एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, ज्यासाठी तुम्हाला पे स्केल पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे पाहायला मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक पात्रतेची अशी कोणतीही अट घातलेली नाही. जर तुमचं व्यक्तिमत्व सदृढ असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जिल्हा व सत्र न्यायालय रत्नागिरी यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. त्याचं त्यांनी म्हणलेलं आहे की जिल्हा न्यायालय रत्नागिरी आस्थापनेवर खाली नमूद केलेल्या पदाकरिता उमेदवारांची निवड यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध दिनांकास पात्र धारण केलेल्या उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. सो तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर जे अर्ज आहेत ते तुमचे सेंड करायचे आहेत, हे फार महत्त्वाचं आहे. आणि एक गोष्ट मी नक्कीच या ठिकाणी सांगेन की व्हिडिओ थोडा लेट होतोय, त्यामुळे काहीच दिवस तुमच्याकडे शिल्लक आहेत या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. जर इंटरेस्टेड असाल तर लवकरात लवकर या ठिकाणी अर्ज करू शकाल. बघूया आपण या पदाची माहिती घेऊया डिटेलमध्ये. तर बघू शकता, पदाचे नाव सफाई कामगार पूर्णवेळ या पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये वेतन स्तर तुम्ही बघितला तर तुम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी मिळत आहे. एस एकचे पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे अधिक नियमाप्रमाणे देय भत्ते. कायमस्वरूपी सरकारी नोकरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे मित्रांनो, ज्यासाठी टोटल एकच जागा या ठिकाणी भरली जात आहे. मात्र नक्कीच जर तुम्ही लोकल कॅन्डिडेट असाल किंवा जर तुम्ही नोकरीच्या प्रतीक्षेत असाल तर या पदासाठी प्रयत्न करू शकता. यासाठी क्वालिफिकेशन आपण बघूया. मी पदाचं नाव, वेतन स्तर आणि निवड नंबर ऑफ व्हॅकन्सीज तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत. पात्रता बघू शकता. आणखीन एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला म्हणता येईल, ज्यामध्ये उमेदवार भारताचा नागरिक असावा, अर्थात मेजॉरिटी सर्व कॅन्डिडेट या ठिकाणी हे एलिजिबल असतीलच. त्यानंतर दुसरा क्रायटेरिया तुम्ही बघू शकता, सदृढ शरीरयष्टी आणि सफाई कामगार पदाचे समारोप काम करण्याची योग्यता असणारा उमेदवार असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकाल. या ठिकाणी एज्युकेशन क्वालिफिकेशन असं स्पेसिफिक मागितलेलं नाही, या दोन गोष्टी असतील तर तुम्हाला अर्ज करता येईल. अनुभव बघा, उमेदवाराला शौचालय, स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा तसेच कार्यालयीन परिसर स्वच्छतेचा पुरेसा अनुभव असल्यास तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य मिळणार आहे. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्हाला थोडाफार एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही अप्लाय या ठिकाणी करणे महत्त्वाचं आहे. वयोमर्यादा तुम्ही बघू शकता, खुल्या वर्गाला अठरा ते अडतीस वर्ष एज लिमिट राहील. मागासवर्गीयांना अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत एज लिमिट त्यांनी या ठिकाणी मागितलेला आहे. सो बेसिकली तुम्ही बघू शकता, पात्रता तुमचे फिजिकल फिट असाल, काम करण्याचे तुमचे स्वरूप असेल त्या ठिकाणी किंवा अनुभव तुमच्याकडे थोडाफार असेल तर तुम्ही अप्लाय या ठिकाणी करू शकता. एज लिमिट ओपनसाठी अठरा ते अडतीस तर मागासवर्गीयांना अठरा ते त्रेचाळीस वर्ष राहणार आहे. त्यानंतर बघा, कामाचे स्वरूप या ठिकाणी कशा प्रकारे राहील, तर निवड झालेल्या उमेदवारांची जिथे नियुक्ती केली जाईल तेथील न्यायालय इमारतीची, इमारतीच्या परिसराची आणि निवासस्थानाची व कार्यालयाच्या प्रसारणगृहांची तुम्हाला नियमित स्वच्छता व निगा राखणे महत्त्वाचं आहे. न्यायालयाच्या इमारतीच्या आवारातील बागेची निगा राखणे आणि या दोन गोष्टींव्यतिरिक्त जे काही न्यायालयीन अधिकारी असतील, न्यायिक अधिकारी, त्यांनी जे काम सांगितलं आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी कंप्लीट करायचं आहे. हे तुमचं कामाचं स्वरूप मी ऑलरेडी तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करत आहे.
आता या ठिकाणी निवड प्रक्रिया बघा. वेळेत प्राप्त झालेल्या अर्जांची पहिला छाननी करण्यात येईल. अर्ज छाननी केल्यावर पात्र ठरलेला अर्ज जास्त प्रमाणात असल्यास भरती प्रक्रिया समिती योग्य ते निकष लावून अर्हता योग्यतेच्या आधारावर सफाई कामगार पदासाठी अगेन शॉर्टलिस्ट तुमची तयार केली जाईल. अशी शॉर्टलिस्ट तयार करण्याच्या निवड करण्याचे सर्व अधिकार भरती प्रक्रिया समिती यांच्याकडे राहणार आहेत. अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना खालील प्रक्रियेस सामोरं जायचं आहे, ज्यामध्ये प्रात्यक्षिक चाचणी तुमची तीस गुणांची होणार आहे, शारीरिक क्षमता चाचणी दहा गुणांची होणार आहे आणि मुलाखत दहा गुणांची राहील. अशा एवढून निवडून एकूण निवडीचे जे टोटल गुण असणार आहेत ते पन्नास राहणार आहेत, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन या ठिकाणी होईल. सो या बेसिसवर तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करायचे आहेत मित्रांनो. यासाठी तुम्ही प्रिपरेशन करू शकता. अर्ज शॉर्टलिस्ट झाल्यानंतर तुमचं जर नाव आलं असेल तुम्ही तर या प्रकारे तुम्हाला प्रिपरेशन करणे महत्त्वाचं आहे. आता यासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला मित्रांनो ऑलरेडी त्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म हा Notification दिलेला आहे, तो फिलअप करून त्यामध्ये जे आवश्यक कागदपत्रे आहेत, प्रमाणपत्रे आहेत ती जोडून एका लिफाफ्यामध्ये तुम्हाला मेन्शन करायचा आहे. त्या लिफाफ्यावर तुम्हाला सफाई कामगार पदासाठी अर्ज असे मेन्शन करून पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या सहा वाजेपर्यंत तुम्हाला तो दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे व्हिडिओ थोडासा लेट येतोय, मात्र अजूनही तुमच्याकडे आजचा दिवस धरून पाच दिवस आहेत मित्रांनो. तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर जे काही स्पीड पोस्ट आहे किंवा आर पी ए डीद्वारे तो नोंद त्या ठिकाणी अर्ज पाठवू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला अर्ज प्राप्त झाला तर ॲक्सेप्ट केला जाणार नाही, त्यामुळे मेक शुअर तुम्ही स्पीड पोस्ट किंवा आर पी ए डीद्वारे तो सेंड कराल आणि लिफाफ्यावर क्लिअरली मेन्शन करायचा आहे सफाई कामगार पदाकरता अर्ज, आणि त्यानंतरच तो तुम्हाला सेंड करायचा आहे दिलेल्या ॲड्रेसवर. नजीकचे कॅन्डिडेट असाल तर लवकर अर्ज पोहोचेल, लांबून करणार असाल तर आजच्या आज तुम्हाला हा अर्ज करावा लागेल, त्यांनी जेणेकरून तुमचा अर्ज दिलेल्या वेळेत त्या ठिकाणी पोहोचेल. एक चांगली संधी आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही ही Notification रीड करू शकता आणि या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यामध्येच तुम्हाला अर्जाचा फॉर्मॅट सुद्धा अवेलेबल आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.